श्री एकविरा देवी मंदिरासमोर पांझरा नदीची महाआरती उपक्रमास सुरुवात. धुळ्याच्या मध्यभागातून वाहणारी पांझरा नदी ही बारमाही व्हावी, नदीचे प्रदूषण व अतिक्रमण हटवावे, तसेच नदीचे पावित्र्य जपले जावे या हेतूने धुळ्यात गंगा नदी तसेच तापी नदीच्या धर्तीवर महाआरतीचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे.
पांझरामाईची आरती आजपासून सुरू झालेली आहे. एकविरादेवी संस्थान आणि पांझरा नदी सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आजपासून पांझरा नदीची आरती सुरू केलेली आहे. प्रत्येक मंगळवारी ही आरती होणार आहे. सुरुवातीला गणपतीची आरती, त्याच्यानंतर भगवान शंकराची आरती आणि मग नंतर पांझरामाईची आरती सुरू झालेली आहे. समितीचा एक हा जो उपक्रम आहे, पांझरा स्वच्छता व्हावी, निर्मळ व्हावी आणि पा बारमाही वाहत राहावी या अनुषंगाने हा उपक्रम राबवलेला आहे. समस्त धुळेकरांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. समितीचा हा प्रयत्न असेल की हा उपक्रम निरंतर सुरू राहावा. आज समितीने एक रोपटं लावलेलं आहे, त्याचं वटवृक्ष व्हावा हा प्रयत्न असेल आणि एक दिवस असा येईल की पांझरा बारमाही वाहत वाहत राहील आणि त्याची आपण सन्मानाने आरती करत राहू. या उपक्रमाला धुळेकर नागरिकांनी दिलेला प्रतिसादाबद्दल आम्ही समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि अशीच निरंतर प्रतिसाद धुळेकरांचा लाभत राहू अशी अपेक्षाही व्यक्त करतो.
पांझरा नदीची पहिली महाआरती काल मंगळवार एकतीस डिसेंबर रोजी श्री एकविरा देवी मंदिरासमोर उत्साहात संपन्न झाली. एकविरा देवी संस्थान आणि पांझरा आरती सेवा समितीच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता ह्या पा बारमाही वाहणारी पांझरा नदी आम्ही पाहिलेली आहे. मे मध्ये देखील पाणी असायचं, पण आता ह्यावरती धरणांचे कामं झाल्यामुळे पाणी अडवलं जातं आणि पाणी येत नाही. आणि त्याच्यानंतर नदीपात्रात सगळ्यांचं रोडचं अतिक्रमण, लोकांचं अतिक्रमण, असं अनेक अतिक्रमण होत होत ती नदीपात्रही छोटं होत चाललं. आणि छोटासा जरी पूर आला तर खूप पूर आला असं दिसतं, पण तसं काही नसतं. पण आजच्या ह्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी सगळ्यांनी शासनाने लक्ष देऊन या नदीला बारमाही व्हाईल कशी आणि दूषित पाणी बाजूला काढून चांगलं पाणी व्हाईल अशी ही भावना व्यक्त करून मी पुन्हा एकदा विनंती करतो की ही पा बारमाही व्हाईल अशी यो योजना करावी आणि आरती दर मंगळवारी होईल याचीही सगळ्यांनी नोंद घ्यावी.
महाआरतीच्या यशस्वी आयोजनासाठी भविष्यात या उपक्रमाला भव्य स्वरूप देण्याचे आणि नदीकाठावर घाट उभारण्यासाठी तसेच नदी बारमाही करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करेल असे पांझरा नदी महाआरती समितीच्या वतीने ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी सांगितले. या धार्मिक आणि पर्यावरण संवर्धन मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय.
या चांगल्या उपक्रमाची सुरुवात झाली असून भविष्यात नदी पूर्णतः बारमाही होईल, नदीपात्रात पाणी असेल व त्यातून अनेकांना रोजगारही उपलब्ध होईल असा आशावाद ॲडव्होकेट अमोल पाटील यांनी व्यक्त केला. तर एकेकाळी पांझरा नदीचे पात्र बरेच मोठे होते व एक श्री एकविरा मातेच्या मंदिराच्या पायरीपर्यंत जलप्रवाह प्रवाहित होता. अशा प्रकारची आठवण एकविरा देवी मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी यावेळी केली. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
आज सांगितल्याप्रमाणे एकतीस डिसेंबरला वार मंगळवार आई एकविरा देवीच्या साक्षीने शेकडो धुळेकरांच्या उपस्थितीत आज आम्ही कोरड्या नदीची म्हणजेच पांझरा नदीत पाणी नसताना आज आरती केली आहे. प्रशासन गेल्या कित्येक वर्षापासून पांझरा नदीकडे दुर्लक्ष होते. या उपक्रमानंतर त्यांनी बऱ्याचशा सुधारणा करण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आजच्या आरतीच्या माध्यमातून, या उपक्रमाच्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगू इच्छितो की पुढच्या काही दिवसात जर पांझरा नदी बारमाही वाहताना आम्हाला दिसती नाही, कायमस्वरूपी म्हणजे शंभर टक्के पाणी भरलेली पांझरा नदी जर आम्हाला दिसती नाही तर शेकडो धुळेकरांच्या रोषाला त्यांना सामोरे जावं लागणार आहे. जे जे काम बाकी असेल ते पूर्ण करून इथे कायमस्वरूपीचं पाणी कसे थांबेल यासाठी आज आम्ही आरतीचं आयोजन केलं. पांझरा सेवा समितीच्या माध्यमातून आव्हान केल्यानंतर मोठ्या प्रमाणात धुळेकर बंधू भगिनी आरतीला उपस्थित राहिले. आजच्या आरतीचं महत्त्वाचं आकर्षण शिवशंकर भगवान, पार्वती माता आणि प्रभू श्रीराम व सीता माता आणि गणपती बाप्पा यांच्या सजीवात जे जे बंधू इथे आलेत ते महत्त्वाचं आकर्षण होतं आणि आरतीला मोठ्या प्रमाणात धुळेकर बंधू भगिनी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. आज आम्ही पाच टक्के एवढेच पाणी असलेल्या पांझरा नदीची आरती केली आहे. भविष्यात धुळेकरांच्या पाठबळावर आणि ह्या उपक्रमाच्या माध्यमातून शंभर टक्के पांझरा फुल भरलेली असेल ती देखील आम्ही आरती करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.